खूप छान अशी नवीन पद्धतीनं शिळ्या चपातीपासून नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि खायला पण एकदम मस्त लागणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता मी दोन अशा शिळ्या चपात्या घेतलेल्या आहेत आणि त्याचे असे मी मोठे तुकडे केलेले आहेत. तर आता आपण काय करणार आहोत, इथे एक अशी खिसणी घ्यायची. इथं बारीक मोठी कुठली पण खिसणी घेऊ शकता. आणि त्याने काय करायचं, असं खिसून घ्यायचं. आपण हे चपातीला असं थोडंसं फोल्ड करायचं आणि असं खिसायचं, बारीक असं खिसून घ्यायचं. आणि मी दुसरी पण पद्धत तुम्हाला नंतर सांगते, पहिले आपण खिसणीने हे असं खिसून घेऊया. आणि काय होतं, आपल्या घरात आता शिळ्या चपात्या भरपूर अशा राहतात. आपण शिळ्या चपात्या राहिल्या की गाईला टाकतो किंवा फेकून देतो. ते न फेकून देण्यापेक्षा ना अशी छान अशी आपण शिळ्या चपातीपासून मस्त अशी नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. आता इथं मी तुम्हाला दुसरी पण पद्धत सांगते. तर इथं एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये असे बारीक तुकडे करायचे आणि ह्याच्यामध्ये टाकायचे आणि बारीक असे आपण चपाती वाटून घेणार आहोत. तुम्हाला कुठलीच पद्धत सोपी पडते त्या पद्धतीने तुम्ही इथं करू शकता. तर आता सर्व असं बारीक बारीक तुकडे करून ह्याला आपण बारीक असं वाटून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपण सर्व असं चपातीचं बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दही टाकायचं. इथं मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता दही ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि दही टाकल्यानंतर आपण छान असं बारीक वाटून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीचे छान असं आपण बारीक वाटून घेतलेलं आहे. तर इथे एक मी मोठी वाटी घेतलेली आहे. जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर सर्व मिश्रण आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता इथं आपण मिश्रण टाकून घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये. तर इथं बारीक असा रवा घेतलेला आहे. इथं अर्धी वाटीला पण कमी घेतलेला आहे, तो ह्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचा. आणि टाकल्यानंतर व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं. रवा ह्याच्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आणि रव्याचा इथं बारीकच वापर करायचा. तर छान मिक्स करून घ्यायचा. तर आता आपण रवा ह्याच्यात छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत. तर इथं मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. इथं दह्याच्याच वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून असं आपण ओतणार आहोत, एकदम असं सगळं नाही ओतायचं. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्या जास्त पातळ पण मिश्रण बनवायचं नाही आणि जास्त घट्ट पण बनवायचं नाही, मध्यम असंच इथं मिश्रण बनवून घ्यायचं. म्हणून एकदम पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं करूनच पाणी याच्यामध्ये ओतून घ्यायचं. आता व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर थोडीशी हळद टाकून घ्यायची. आता इथं अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची, तिखट तुमच्या सोयीनुसार टाकायचं. आणि इथं मी अर्धा चमचा असा अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि चवीनुसार मीठ घ्यायचं, मीठ पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि हे सर्व असं आपण मिक्स करून घेणार आहोत.
आणि इथं मीठ ते तुम्ही इथं चेक करून घ्यायचं, म्हणजे मीठ कमी असलं तर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. हे छान असं आता इथं मिक्स करायचं. तर आता इथं मसाले टाकल्यानंतर व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण भाज्या टाकून घेणार आहोत. तर इथं बघू शकता मी इथं गाजर घेतलेलं आहे, बारीक असं खिसून घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि भाज्या इथं तुमच्या घरात जे आहेत ना ते अवलंबून इथं वापरू शकता. इथं कोबी घेतलेला आहे, असा उभा चिरलेला आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. इथं बारीक असा एक कांदा चिरून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. इथं मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, ते पण अशा बारीक चिरलेले आहे. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर हे सर्व असं हलवून घ्यायचं. हे छान आता इथं मिक्स करायचं. आणि इथं जर तुमचं मिश्रण असं घट्टच झालं तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं, जास्त पण ओतायचं नाही, थोडंसंच ओतून घ्यायचं. तर इथं बघू शकता इथं आपलं मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी ओतणार आहोत. तर थोडंसंच पाणी ओतलेलं आहे आणि परत एकदा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि ह्याला चार ते पाच मिनिटं छान असं भिजत ठेवायचं. आपण काय करणार आहोत तर इथं आपण तडक्याची तयारी करणार आहोत. तर इथे मी एका वाटीमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं, थोडंसं आणखी गरम झालेलं नाही, थोडंसं असं हलवायचं आणि गॅस थोडासा मोठा करायचा, म्हणजे तेल आपलं पटकन असं गरम होतंय. आता इथं आपलं थोडं तेल गरम झालेलं आहे, गॅस पूर्ण असा मी बारीक केलेला आहे. आता इथं मी अर्धा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा अख्खे धने घेतलेले आहेत, ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आता इथं गॅस बंद करायचा आणि अर्धा चमचा मी काळी मोहरी घेतलेली आहे ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि थोडंसं असं हलवून घ्यायचं. आता आपला हा तडका केलेला आहे ती या मिश्रणामध्ये आपण ओतून घेणार आहोत. तर सर्व असं हे ओतून घेतल्यानंतर ह्याला आपण व्यवस्थित असं हलवून घेणार आहोत. तर हे छान असं हलवायचं. तर हे बघा मस्त असं आपल्या ह्याच्यामध्ये तडका पण तयार झालेला आहे. तर इथं गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, पॅन थोडासा आपला गरम झालेला आहे. इथं गॅस आपण मध्यम ठेवणार आहोत आणि इथं थोडंसं असं तेल टाकून घ्यायचं आणि तेल पण थोडंसं असं गरम होऊन द्यायचं, असं उलंत्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं. आणि इथं तुमच्याकडे पॅन जर नसेल तर तुम्ही तव्याचा पण इथं वापर करू शकता. तर आता इथं आपलं तेल पण छान असं गरम झालेलं आहे आणि गॅस मी आता पूर्ण मध्यम ठेवलेला आहे. आता जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते ह्याच्यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित असं ह्याला पसरवून घ्यायचं. तर गॅस हा इथं मध्यमच ठेवायचा आणि छान असं ह्याला पसरवून घ्यायचं. आणि पसरवून घेतल्यानंतर ह्याच्यावर आपण आता झाकण ठेवणार आहोत. तर ह्याच्यावर आता आपण झाकण ठेवणार आहोत. गॅस मध्यम ठेवायचा आणि ह्याला इथं चार ते पाच मिनिटं छान असं वाफलून घ्यायचं मध्यम गॅसवरती. तर इथे बघू शकता आपले चार ते पाच मिनिटं झालेले आहेत. तर आपण इथं आता झाकण काढून घेत आहोत.
तर इथं झाकण काढल्यानंतर बघा मस्त असं आपलं हे वापरलेलं पण आहे, हाताला पण आपले चिटकत नाही. हे साईडचं तेल काय करायचं, थोडंसं याच्यावरती असं लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असं हे पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघू शकता मस्त आपलं छान लालसर होईपर्यंत भाजलेलं आहे. तर खालची साईड पण आपण अशाच पद्धतीने लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर इथं बघू शकता आता खालची साईड आपण पलटी करून घेणार आहोत. तर बघा पलटी केल्यानंतर किती मस्त असं लालसर होईपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता मस्त आपला शिळ्या चपातीपासून नाश्ता तयार झालेला आहे. घरी तुम्ही नक्की ट्राय करा, खायला पण एकदम खूपच छान लागतो आणि ही शेजवानी चटणी बरोबर किंवा असा खाल्ला तरी पण खूपच छान लागतो. त्यामुळे ही रेसिपी घरी शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.